अलीकडेच कोकबोरोक साहित्य परिषदेने संविधानाच्या 8व्या अनुसूचीमध्ये कोकबोरोक भाषा समाविष्ट करण्याची मागणी केली आहे. भारतीय राज्यघटनेची 8वी अनुसूची नेमकी काय आहे? भारतीय राज्यघटनेतील 8वी अनुसूची भारतातील अधिकृत भाषांशी संबंधित आहे. भारतीय राज्यघटनेत एकूण 22 भाषांना अधिकृत भाषा म्हणजेच शेड्यूल लँग्वेज म्हणून मान्यता देण्यात आली आहे. चला तर त्या भाषा कोणत्या ते बघूया. संस्कृत, काश्मीरी, कोकणी, मराठी, गुजराती, सिंधी, तेलुगू, तमिळ, मल्याळम, कन्नड, मणिपुरी, मैथिली, हिंदी, पंजाबी, आसामी, बंगाली, नेपाली, ओडिया, उर्दू, बोडो, डोंगरी आणि संथाली. टॉपिकच्या पूर्ण माहितीसाठी या लिंकवरती क्लिक करा आणि tcs9 या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.